नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube चॅनलवर. तर चला आता आज माझी पटकन तयारी झाली, कोर्टाची केस आहे म्हणून लवकर लवकर आवरलंय. आणि बबलीन प्रीतम नाही येत आज सांगितलं मी त्यांना वकिलाला. आणि कोमलन ते आले असतील आणि किट्टूला पण संगतीच घेतलंय मी, कारण की हे बघा पटापट आवरून इकडनंच चाललो, घरी काय जात नाहीत आता आम्ही. आम्ही सीएनजीमुळे लेट आहेत आणि बाकी सर्व पोहोचलेत पण, नाही तर ट्रेननं निघून पण जातात वाटते बाकीचे कोमल ते सगळे, कारण की आम्ही खूप लेट आहे. सी एन जीमध्ये खूप नंबर होते. आता आम्हाला अजून अर्धा तास लागेल पोहोचायला. आता सी एन जी संपली, थोडंसं थांब, आपल्याला वेळ लागेल. तो तो तोपर्यंत टिफिन का कोण येतोय गाडीवाला? मग त्याला पण सी एन जी भरायची ना, हां त्याला पण सी एन जी भरायची. आणि किटूला का बरं आणलं तर बबलीच्या इथं आज विसर्जन आहे आणि दोघा दोघांना तिचं नसतं झालं हँडल करणं, त्याच्यामुळे किट्टूला घेऊन आली. म्हटलं जाऊ, दोन बाळाला तिला सांभाळता नसतं आलं, पप्पा आहेत तिला हेल्पला, बाकी तिला सगळी तयारी पण करायची त्याच्यामुळं. आणि मला तर जमणार नाही यायला, काय माहीत की हां किती उशीर होतोय आणि किती नाही. चला तर कोमल आणि ते निघालेत का नाही त्यांना फोन करते. तर चला खरंच आम्ही खूप लेट झालो आणि बाकीचे सगळे गेले निघून. आता आम्ही निघतो, पटकन जातो आणि लगेच येतो आम्ही. म्हणजे आम्हाला आता लेट होणार आहे, खूप लेट होणार आहे विशालला आणि मला, कारण की आमचा वेळ निघून गेला. अकराचं होता ना टायमिंग, सगळे अकराला बराबर पोहोचले, पण आम्ही सीएनजीमुळं खरंच आम्हाला खूपच खूपच लेट झालं. अर्धा एक तास गेला आमचा. आम्ही टायमावर निघालो घरून, पण नेमकं सीएनजी संपलेली होती माहीतच नाही. काल विशाल मस्त याच्या नादात आहे गणपतीच्या मंडळाचा गणपती, त्याच्यामुळे तो बिझी आहे थोडा. असं झालं काय किट्टू? हा ना, तर जातो, आम्हाला चार पाचच वाजणार आता विशालला आणि मला आणि किट्टूला. बस असं वाटतंय किट्टूला पप्पाकडे सोडून यावा खाली, पण नको आता, ते लोक त्यांचं पण कामं सगळे थांबतील. अं, विसर्जनचे त्यांना खूप काम आहेत, त्याच्यामुळं त्यांचे कामं नको थांबायला. आता आम्ही बगैरे डब्याचे वगैरेचे सर्वजण, कोमलची पण भेट नाही होणार आता. चल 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 चला तर झालं आता काम माझं, निघते मी, खूप लेट झाली. कडनं आली परत वर चढली दोन तीन ठिकाणावर, तर आई ग थकून गेलो पूर्ण. तर चला या बाळाला मस्त टिफिन आणला होता मी, शिरा आणला होता, दोन तीन केळी आणल्या होत्या, एक ॲपल कापून आणला होता, दूध आणलं होतं. मग बाळानं सगळं खाल्लं आणि आम्ही काय बाहेरचं काय खाल्लं नाही. आणि बबलीने जेवण मस्त बनवून ठेवलंय. पण आता साडेतीन वाजले, तर मी आली आता कलर सिटीमध्ये. तर म्हटलं चला थोडंसं काही साफसफाई पण नाही, विसर्जन पण गरजेचं आहे, पण ती बाई कामवालीला साफसफाई करायला लावते आणि मी साडी वगैरे काय नाही, बाळाचा पण ड्रेस घेते.
फ्रेश होते, साडी वगैरे घेते आणि जाते लगेच.
ए ए पण लोकांना
आ? साडी घेते बाबा. आता माझ्या एवढी थकली मी तर माझ्यात हिंमत पण नाहीये, पूर्ण थकली. सकाळीच उठून गेलेली. रात्री गणपती असल्यामुळं बबलीच्या इथे रात्रभर आम्ही जागरण करतो सगळेच जण मिळून. आणि मग कितीला झोपली मी, पाच ते पाचला थोडंसं झोपले आणि सकाळीच उठून जावं लागलं. अकराचा टायमिंग होता, पण टायमिंग माझा लेट झाला म्हणून मला परत तिथं थांबावं लागलं भरपूर, कारण की मी लेट गेली ना, म्हणजे सी एन जी भरायला वेळ लागला मला सगळीकडेच.
बाले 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 बेला कुकू पेट पेट पेटो.
मग विशाल आणि मी पटकन गेलो आणि निघून आलो दोघं जण. काय किट्टू, अरे खूप भूक लागली, दह्याचं पॅकेट घेतलंय, थोडा भात टाकते. आता बबलीने जेवण बनवलंय पण बबली इतके वरडणार आहे, पण आता मी थोडासा भात टाकते आणि दही घेतलंय, दही भात. किट्टू मी विशाल दही भात खातो मग जातो बबलीकडे, कारण की ताकदच नाही थोडी पण आता तिच्यापर्यंत पोहोचायची.
पप्पा कुठे पप्पा?
हा त्याच्यामुळे आम्ही इकडे आलो. बबलीकडेच जाणार होती, बोलली डायरेक्ट इकडे आहे मम्मी, पण म्हटलं थांब आता थोडं, एवढी थकली ना, आणि त्या बाईला चाबी पण देते ना रूमवालीला साफसफाई करायला, बरं नाही वाटत ना.
को कुटी
पप्पा पण तिकडेच आहे, बबलीला हेल्प करताय सगळं.
को ने
तर चला, काय पाऊस चालू झालाय पाहिले का, आता जायचं तर आताच पाऊस नेमका, न लवकर लवकर आवरायचं.
कुटी ने को
तर बघते थोडंसं बाळाला पण झोपू घालावं लागेल ना, ते पण थकतंय ना बाळ माझं.
कुटी को
हा ना, थोडं फ्रेश करते. ओग बाई थकलो थकलो बाळ थकतं म्हटलं, पाहिलं का बाळ कसं थकतंय, कसं थकलं बाळ, असं तोंडात घालायचं नाही. बाळाने आज दिवसभर मोबाईलला हात लावला नाही, किती हुशार झालंय तुम्हीच समजून घ्या, लय हुशार आहे बाळ. आणि सगळे मुलं कोणीच मोबाईलला हात लावायचा नाही. परत परत सांगतं बाळ, हा बाळ तसं तोंडात नाही घालायचं अजिबात नाही. रात्री त्याला एवढं समजून सांगितलं आम्ही, त्याने ऐकलं लगेच. हा बाळा तुला मोठा झाला का मग कार घेऊन देणार आहे असं बोलले मी त्याला. हा तू मोठा झाला का मग तुला कार घेऊन देणार आहे, त्याच्यामुळे मोबाईलला हात लावायचा नाही. मग तो ना ऐकलं, बोलला हा आई मला कार घेऊन दे, मी मोबाईलला हात लावत नाही. काय बोलला दादा तू?
खाली दे.
हा मी मोबाईल चालवणार नाही.
नाही.
हा
बाबा ते मोबाईल तो थोडं.
ना बाबाचा मोबाईल अजिबात चालवणार नाही. माझ्याला तर तो दोन चार दिवस झाला घेतच नाही किट्टू माझा, खराब होईल म्हणून. थोडंफार व्हिडिओ कॉल आला तर बोलायचं बाळा, हा पण हे नको चला, कारण की जास्त मग शिक्षणाकडे ध्यान राहणार नाही.
बाई क क
काय बोल ना बोल ना.
बाई
वेडा झालाय का?
काय कुठले दादा?
काय काय प्रकार <laughs> बाई नाही आता दिवसभर तर बडबडत असत बाई. काय प्रकार बोल, तुझाच पर
काय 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 काय
काय प्रकार काय काय
काय काय
बाई
बाई.
अजून तोंडातला हात घालून. हा काय मला येतच नाही किट्टू, काय आहे रे ते? अजून अजून किट्टू मला सांग काय प्रकार, मला येतच नाही किट्टू, काय रे? कोण करत होती? निकी कशी करत होती? हा
त्यांना लावून
तोंडाला हात लावून करत होती. मग तू नाही तोंडाला हात लावून करायचं, तिला करू दे तोंडाला हात लावून.
बाई काय काय पगाराला
अजून पागल झालाय का निकी? जाऊ दे, जाऊ दे, त्या निकीला भांडत राहते, ते भांडत राहते ना सगळ्याला, सगळ्याला भांडत राहते.
चकला
जाऊ दे पुढे दे, आपल्याला काय घेणं दादा. कशी हा डिशिम डिशिम. हा
बाई काय वाटत गाडी गाडी गाडी
आता बोल, मी आता मोबाईल वापरत नाही, मी मोबाईल खेळत नाही, आईला मोबाईल मागत नाही कधीच,
काय बाबा बाई
बाबाचा पण नाही घेत, कोणाचाच मोबाईल घेत नाही. मला मोठं व्हायचंय, मला शिकायचंय भरपूर, अं, मला
आई
हा मोठा झाल्यावर मग मी मोबाईल वापरेल.
आई
बोल. फक्त मी रील काढताना अं, माझे पप्पा रील काढतील तेव्हाच मी मोबाईल मध्ये दिसल, असा मोबाईल मी खेळत नाही. सांग दादा सगळ्यांना. मी हा मी गाड्या गाड्या खेळतो, मी सायकल खेळतो.
आता केलं आला
हा फॅन घेऊन देऊ? बरं फॅन घेऊन देते बाबा, पंखा घेऊन देऊ.
पंखा
अजून काय घेऊन देऊ सांग, काय घेऊन द्यायचं?
काल
कार घेऊन देते, काय घेऊन द्यायचे ते सांग, पण मोबाईल खेळायचा नाही. चल ऊन लागलं माझ्या बाळाला, ऊन आलं गो बाई माझ्या सोन्याला.
दागला
चला हम्म.
नाही.
तर आता मी तयारी केली, म्हणजे आले कोर्टातून, सगळं झोपले, थोडा किट्टू झोपला होता आणि बबलीचे फोन यायले, मम्मी पाच वाजले लवकर ये. तर मी सांगितलं हो लगेच निघते. आणि किट्टू बोलला ही साडी घाल, मग ही साडी घातली आणि किट्टू साधे ड्रेस घातला, बोलला गरमी होते मला आई, साधा घाल. काय रे किट्टू, टोचणारा नको बोलला. <laughs> तर चला आता आम्ही निघतो, भेटू आपण गणपतीमध्ये. तू नाचणारच? कसं नाचणारच? असा? हा चला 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 आई, चला आई, चला चला. तर आम्ही निघतो आता.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभ तो बरा ऋणजुनती नुपुरे चरणी घागरिया.
देव जय देव जय मंगलमूर्ती होसी रक्षा सुरवर वंदना जय देव जय देव.
सुरवर.
दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. तुझविन कुणी पाता तुझ ऐसे नाही, चारी चवले परंतु ना बोलवे काही. काही विवाद पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावतील जय
देव जय देव.
कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा.
मस्त जा. माझं बाळ ना आता सायकल घेतल्यापासून कधीच नाही बोलत नाही शाळेत जायला, लगेच तयार होतं जात.
Bye bye bye.
Bike हो, आता बाईक पण घेणार आहे ना माई, त्याच्यामुळं माझं बाळ असं कधी रडत नाही, काय नाही.
सायकल
सायकल ठेवली घरी, आता आता बाईक घेणार आहे आम्ही काही दिवसांनी. मग माझं बाळ त्याच्यामुळं सगळीकडे शाळेत जातं रोज. त्याला मोठं व्हायचं आहे ना. काय बनायचं आहे दादा तुम्हाला? ॲक्टर बनायचं आहे ना? हां, जाऊ द्या, बनू द्या ॲक्टर. काय शोना,
काय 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 काय
काय होतं डोक्याला दाखवा. अरे बापरे, काय होतंय सोन्याच्या डोक्याला? सोन्याच्या डोक्याला काय होतंय? सोन्याच्या सोन्याच्या डोक्याला काय होतंय? आल्या आई सायकल खेळले ना वलती जाऊन तेलेश्वर येईल आई. हा सोना, हा नोकरी मामा माझे माझे जीव नाही लागत.